अरिहंत इंग्लिश स्कूलमध्ये क्रीडा महोत्सव साजरा. आयुष्यात शिक्षणाबरोबरच खेळही महत्वाचे असून त्याने मन व शरीर हे सक्षम होतं. खेळामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो. निर्णय क्षमता, सहानुभूती, शिस्त, सहकार्याची भावना वाढीस लागते, असे मोलाचं मार्गदर्शन प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना केलं. निमित्त होतं अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमधील क्रीडा महोत्सवाच्या समारोपाचं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जोडभावी पोलीस स्टेशनचे पोलीस इन्स्पेक्टर राजेंद्र करणकोट व चव्हाण उद्योग समूहाचे डायरेक्टर घनश्याम चव्हाण यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अजय पोन्नम होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते फोटो पूजा व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. सौ अर्चना महांकाळ यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिलाय. यानंतर संस्थेचे अध्यक्ष अजय पोन्नम यांनी मान्यवरांचा सत्कार केला. यानंतर विद्यार्थ्यांकडून शिस्तबद्ध संचलन करण्यात आलं. क्रीडा महोत्सवात cricket, running, relay, throwball, netball, badminton, बुद्धिबळ, कबड्डी या खेळांचा समावेश होता. सर्व स्पर्धा या वर्गाप्रमाणे घेण्यात आल्या होत्या. सर्वच खेळ अत्यंत चुरशीचे झाले. विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य पणाला लावून खेळ सादर केले. सर्व खेळ प्रकारात ब्ल्यू हाऊसने बाजी मारत बेस्ट हाऊसचा किताब पटकावला. यशस्वी खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते पदक व प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन फौजान अझार यांनी केलं, तर आभार प्रदर्शन अंबिका बडदाळ यांनी केलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अजय पोन्नम, संचालिका सुलक्षणा पोन्नम, पर्यवेक्षिका तस्नीम शेख, सौ शीतल राजपूत, चन्नेश इंडी, सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.